नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लाॅज या कथेचा भाग दुसरा. लेखक आहेत कनिष्क हिवरेकर. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आणि याआधी जर तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच कथा पाहण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर ही कथा पारंपरिक शैलीमध्ये नसणार आहे आणि वास्तविकतेला धरून ही कथा चालणार आहे. आता आपण वळणार आहोत पुढच्या भागावर. रवीने आपली SUV car फाटकाच्या बाहेर उभी केली. खिडकीची काच खाली करून त्याने खिडकीतून बाहेर हात काढला आणि पावसाचा अंदाज घेतला. पावसाच्या रिमझिम सरी सुरू होत्या. रवीने हात आत घेतला आणि खिडकी बंद केली. एक वेळ मागे पुढे दोन्हीकडे त्याने रस्त्याचा अनुमान घेतला, पण दोन्ही बाजूने रस्त्याला लपलेले वळण दिसत होते. रवीने फाटकातून आत त्या करड्या भिंतीच्या 3 मजली लॉजला पाहिलं. आकाशात काळेभोर मेघ घेरा घालून तिथेच भूतासारखे भटकत होते. रवीने आपल्या कारचे इंजिन बंद केले आणि गाडीचा दरवाजा उघडला. दरवाजा उघडून तो बाहेर येताच अंगाला भयंकर त्याला गारवा झोंबला. त्यात त्याच्या पायात लेदरचे बूट नकळत चिखलात पडले. अरे यार, काय मचमच ही, म्हणत रवीने हवेतच बुटाचे पाय झाडले आणि त्याच चिखलात दगड धोंड्यावर पाय ठेवत गाडीच्या समोरून वळसा घालून तो फाटकापाशी आला. फाटकावर येत त्याने ते ओले फाटक हाताने पकडले आणि आत ढकलले. ओल्या लोखंडी फाटकाचा अधिकच आवाज सरकत गेला आणि मागे गुडघ्या इतक्या गवत आणि झुडपात जाऊन ते फाटक थांबले. पावसाने भिजलेल्या लाल मुरमाड वाटेवर सूटबूट घातलेला रवी आता लॉजच्या इमारतीच्या दिशेने चालत पुढे जात होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूनेही काटेरी झुडपे होती. लॉजच्या करड्या भिंतीमध्ये काळाकुट्ट काचेच्या कदाचित अंधार भरलेल्या खिडक्या दिसत होत्या. पावसाचा वेग कमी झाला होता. रवीच्या सूटचे खांदे भिजले होते. चालत रवी त्या इमारतीजवळ आला. त्याने निऑन लाईट्सचे दी हेवन लॉजकडे एक कटाक्ष टाकून पास केले होते. लॉजच्या दाराशी एक लोखंडी गेट होतं. खाली दोन्ही बाजूने काचेचे तावदान होते, पण आतून पडदे असल्याने आतील काही दिसणे शक्य नव्हते. दाराबाहेरचे लोखंडी सेफ्टी गेट उघडे होते, पण आतमधील पांढरे रंग उडलेले फिके पडलेले दार मात्र बंद होते. रवीने दाराच्या बाजूला पाहिलं तर एक बेलचं बटन दिसलं. रवीने ते बेलचं बटन दाबलं आणि आतमध्ये आवाज आला, टिंग डॉंग, टिंग डॉंग.
बेलचा आवाज घुमत गेला. रवीने दारावर हात ठेवून थोडी मान झुकवून आतून कोणी येतंय का किंवा काही ऐकू येतंय का असं ऐकण्याचा प्रयत्न केला, पण कोणीच नाही. रवीने पुन्हा एकदा बेल वाजवली. यावेळी जरा जोरानेच आणि दोनपेक्षा अधिक वेळ तर वाजवली असेलच. तेव्हा संपूर्ण इमारतीमध्ये आतपर्यंत अगदी कानाकोपऱ्यात तो आवाज घुमत गेला. रवीने जोरात थाप मारली, पण दरवाजा काही उघडला नाही. रवी दारासमोरच्या पायरी उतरून खाली आला आणि दोन्ही बाजूच्या काचेच्या तावदानासमोर तावदानामागील पडद्यामागे कुठे फट किंवा सान दिसते का ती पाहिली, पण कुठेही फट सान दिसत नसल्याने रवी तिथेच वैतागला. बाजूला कुठे खिडकी आहे का पाहण्यासाठी तो डाव्या बाजूने होत मागे आला. तिथे एक दोन खिडक्या होत्या आणि जवळच एक विचित्र काळाकुट्ट खोडाचं एक चिंचेचं झाड होतं. डेरेदार ओबडधोबड फांद्या आणि त्याचा बुंधा मात्र पोट फुगलेल्या गर्भवती स्त्रीसारखा फुगलेला होता. विकट पद्धतीने त्याचा बुंधा एका विकृतीने झुकला होता. वर झाडांच्या निमुळत्या पानांच्या गराड्यातून खाली सूटबूटमध्ये फेऱ्या मारणाऱ्या वैतागलेल्या रवीला काहीतरी जणू पाहत होतं. रवीला एक खिडकी गावली आणि तो खिडकीत आला. अचानक या शांततेमध्ये वरच्या झाडीतून फुसफुस झाली आणि रवीने गरकन वळून वर झाडात बघितलं. चिंचेचं झाड त्या नव्या पाहुण्याला जणू काही वाकून निरखून पाहत होतं. रवीने क्षणभर थांबून पुन्हा तो आवाज येतो का असं लक्षपूर्वक ऐकलं. तो झाडाच्या फांद्यांमध्ये काहीतरी शोधू लागला. नक्कीच त्या आवाजाचा उगम. काही नाही. रवी खिडकीच्या काचेकडे वळला. आतमध्ये स्टीलचा किचन काउंटर आहे, म्हणजे ही खिडकी किचनची आहे. पण किचन रिकामे होतं. आत भिंतीला कास्ट आयर्नचे पॅन लटकत होते. काळ्या आणि करपलेल्या कढई लटकत होत्या. मांडणीमध्ये प्लेट्स आणि वाट्या दिसत होत्या. त्यातच किचनचं दार उघडं होतं. रवीला त्या उघड्या दारातून पलीकडं अंधारलेल्या कॉरिडॉरच्या शेवटी एक खिडकीवर लावलेला आणि प्रकाशाने मंद उजळणारा पडदा दिसला. रवीने काचेवर टकटक केली आणि आतला त्याच कॉरिडॉरमधला एक खोलीचा दरवाजा उघडला. तो दरवाजा उघडताच आतून जमिनीवर हलका उजेड पडला आणि मग एक सावली बाहेर येताना दिसली. ओ ए, हॅलो हॅलो हॅलो. रवीने त्या माणसाची सावली पाहत खिडकीवर आणखी जोराने नॉक करायला सुरू केले. तो माणूस काही क्षण तिथेच थांबला आणि अंधाऱ्या कॉरिडॉरमध्ये उभा राहून रवीकडे पाहत राहिला. हॅलो, हायवेला कसं जायचं? Hello hello. रवीने परत काचेवर टकटक केली, पण तो काही उत्तर न देता पुढे चालत आला आणि किचनच्या दाराच्या उजेडात येत त्याने एक वळण घेतले. रवीला कळून चुकले की हा दरवाजा उघडणार आहे. रवी गवतात आला आणि घाईघाईने चालत तो समोरच्या दाराशी आला. तेव्हा दरवाजा आतून उघडण्यात आला आणि दरवाजा उघडताच आधी अंधाराची फट रुंदावली आणि मग एक रोगीलसारखा दिसणारा वार्धक्याच्या उंबरठ्यावर आलेला एक माणूस रवीला दिसला. त्याचं शरीर अगदी सडपातळ आणि उंची जेमतेम 5 फूट 6 इंच होती. डोक्यावर कुरळे केस होते. डोळ्यावर चष्मा आणि चेहऱ्यावर झाक आलेली दाढी होती. त्याच्या कपाळावर आणि भुवईवर खोच पडल्याचे व्रण होते. त्याच्या अंगात रेघाळा मळकट सदरा होता. खाली पॅन्टही तशीच आणि त्याच्या हालचाली अगदी संथ होत्या. न जाणे त्याने किती दिवसापासून आंघोळ केली नव्हती. त्याचा अवतार पाहून हेच वाटत होतं की तो कितीतरी वर्षापासून इथेच राहत असावा. किती वेळ दरवाजा उघडायला? बरं ते जाऊ दे, इथून हायवेला कसं जाल ते सांगाल का? त्याने उत्तर दिलं नाही. तो रवीकडे एकटक पाहत होता, पण उत्तर देत नव्हता. हॅलो, कुठं हरवलात ब्रो? हायवे, रस्ता, मराठी मराठी कळते ना? रवीने विचारले. त्याने अजूनही काही उत्तर दिले नाही. जणू तो बोलण्यासाठी शब्दांचा शोध घेत होता. त्याच्या चेहऱ्यावर हळूहळू एक भाव उमटत होता. एक अनोळखी, अतिप्राचीन असा मानवामध्ये पूर्वीपासून रुजलेला भाव. भीती, भय, भ्याड भाव. तो त्याच्या डोळ्यातून साफ तरळत होता. त्याने एकदा मान वळवून पाठीमागे पाहिलं. ओ भाऊ, ए मागे काय बघतोय? मला सांग ना हायवे कुठे आहे? त्याने रवीला पुन्हा वरतून खालपर्यंत निरखून पाहिलं आणि एक वेगळाच प्रश्न आपल्या करड्या आवाजात त्याने टाकला. तुम्हाला कुठं जखम झाली आहे का? तुमचं कुठून रक्त वाहिलं आहे का? जखम? रक्त? रवी त्याच्याकडे विचित्र आणि वाकड्या नजरेने बघत म्हणाला. काहीही काय बरळतोय? मला काहीही नाही लागलेलं. मी एकदम बरा आहे. तूच मला सांग रस्ता. तुम्हाला जखम झाली नाहीये? मग तुम्ही इथे थांबणं योग्य नाहीये. तुम्ही इथून निघून जा. लवकरात लवकर या जागेपासून शक्य तितके दूर जा. थांबू नका इथे. जा, जा, लवकर जा. रवी गोंधळला. जरासा भिलासुद्धा. चमकून तो मागे सरकला. त्याला काही कळेनासे झाले. जागेपासून दूर जा? थांबायचं कोणाला आहे इथे? सांग मला रस्ता कुठे आहे, मी जातो. नाही थांबत मी इथे. तो पुन्हा म्हणाला. इथून सरळ जात राहा. कुठेही वळू नको. पक्ष्यांचे आवाज येतील तेव्हा समजून जा की हायवे जवळ आला आहे. एवढं सांगायला एवढा ड्रामा? Thanks boss, जातो मी, म्हणत रवी पाठ फिरवून तिथून चालता झाला. दी हेवन लाॅज नावाच्या पाटीमधून एक तांब्याची टोकदार तार निघून बाहेर आली होती. रवी त्या तारेच्या जवळ येत होता. अगदी जवळ, फार जवळ. आणि इंचभर अंतरावरून रवीचा मळहात त्या तारेपासून बचावला आणि रवी पुढे निघून गेला. अन्यथा मळहातावर ओरखडा निश्चित होता. रवी फाटकाच्या दिशेने धावत जाऊ लागला. धावता धावता त्याने घड्याळात नजर टाकली तर संध्याकाळचे 6 वाजत आले होते. थोड्याच वेळात रात्र होणार होती. रवी रस्त्याच्या कडेने काटेरी झुडपाच्या जवळून धावत आपल्या गाडीकडे जात होता आणि अचानक काटेरी झुडपावर त्याचा हात पडला आणि टचकन बोटांच्या गादीमध्ये चांगले चार-पाच काटे एकसाथ रुतले. Shit, fuck man. रवीने हात झटकला आणि तळहाताच्या गादीमधून रक्ताचे एक-दोन थेंब अगदी मंद गतीने हवेत प्रवास करत खालच्या भुईवर टपकले आणि तेच रक्ताचे थेंब क्षणार्धात त्या ओल्या भुईने शोषून घेतले आणि श्वास घेणारी छाती जशी फुलावी तसा भुईचा तो पृष्ठभाग फुगून खाली सपाट झाला. रवीने खिशातून रुमाल बाहेर काढला आणि आपल्या तळहातावर बांधला आणि फाटक ओलांडून तो आपल्या SUVचं दार उघडून आत ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. फार लेट झाला यार इथेच, तो स्वतःशीच पुटपुटला. आणि असं म्हणत रवीने कार स्टार्ट केली आणि स्वतःशीच बडबडत त्या सरळ रस्त्याने रवी तिथून मार्गस्थ झाला. हिरव्यागार झाडीमधून रस्ता अगदी सरळ जात होता. त्या लॉजमधल्या माणसाने सांगितल्याप्रमाणे रवीला तंतोतंत सरळ मार्ग दिसला तसा रवी खुश झाला. त्याने स्टेअरिंग जरा गच्च पकडलं आणि पकडताच डाव्या हाताच्या तळगादीवर खाजवणाऱ्या वेदना त्याला झाल्या. रवीने स्टेअरिंगवर सांभाळूनच हात ठेवला आणि हायवे येणारा त्याचा उत्साह जरा मावळला. त्या माणसाने मला असं का विचारलं? मला काही जखम वगैरे झालीये का? जखम झाली नसेल तर लवकरात लवकर या जागेपासून दूर जा. पण. रवी आपला हात पुढे आणत जखमेला पाहत म्हणाला. पण मला तर आता जखम झालीये. आता? जाऊ दे यार, कोणाला थांबायचं आहे इथे? मी तर चाललो. बस आता पक्ष्याचा आवाज आला म्हणजे समजायचं हायवे आला. नक्कीच हायवेच्या कडेला पक्ष्यांचा थवा बसत असणार एखाद्या झाडावर. तेव्हा त्याची भारदस्त गाडी हळूहळू पुढे सरकत गेली आणि अचानक एक वळण आलं. रस्ता सरळ न जाता अचानक वळला होता आणि रवीला आजूबाजूचा परिसर ओळखीचा वाटू लागला, जसे की त्याने नुकताच पाहिला होता. आणि अचानक रस्त्याच्या कडेलाच रवीला तेच फाटक पुन्हा दिसले. दी हेवन लाॅज नावाची मळकट पाटी असलेले, गंज चढलेले तेच हुबेहूब फाटक. What the hell, मी परत इथे कसा आलो? रवीला क्षणात घाम फुटला होता. रवी त्याच लॉजच्या रस्त्यावर पुन्हा आला होता. रवी चिडला, परंतु गाडीमधून खाली नाही उतरला. गाडी फाटकवर उभी करून त्याने एक दोनदा जोरदार हॉर्न वाजवले. हॉर्नच्या आवाजाने लॉजच्या इमारतीपर्यंत धाव घेतली. खालच्या एक खिडकीच्या पलीकडे लहानशी हालचाल दिसली. पडदा बाजूला सारून कोणीतरी डोकावत होतं. तोच वयस्क माणूस डोकावून पाहत होता, पण तो लॉजच्या इमारतीमधून बाहेर यायला नाकारत होता. हा बाहेर का येत नाहीये? म्हणत रवीने कारचा दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडून रवी खाली उतरला. यावेळी फाटकाला त्याने सरळ लाथ मारली आणि फाटक जाऊन झुडपात अडकले. तावातावाने रवी पुढे चिखलात चालत आला.
आणि क्षणभर त्या काटेरी झुडपावर त्याची नजर गेली. फारच विचित्र वनस्पती होती ती. वेगळ्याच प्रजातीची. त्या झुडपावर काटेच काटे होते. काही काटे पांढरे तर काही काट्यांच्या टोकावर लाल रंग चढलेला. रवीने त्याकडे दुर्लक्ष केले आणि थेट तो भराभर पावलं उचलत तो लॉजच्या दारात आला. धड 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 दरवाजा वाजवून झाला आणि त्या आतील माणसाने यावेळी जरासाही विलंब न करता दरवाजा उघडला. त्याची नजर रवीच्या हाताला बांधलेल्या रुमालावर पडली. तुमच्या हाताला काय लागलं? तुझ्या झुडपाचे काटे रुतले माझ्या हातामध्ये. तू सांगितलेल्या रस्त्याने मी सरळ जात होतो आणि अचानक वळण आलं. ना कुठे पक्ष्यांचा आवाज होता ना कुठे हायवे. त्यात माझा हात सळसळ करतोय. तो दरवाजा पूर्ण उघडून बाहेर आला. त्याने रवीचा जखम झालेला हात धरला आणि रवीने तो खेचून घेत त्याच्यापासून दोन-चार पावले मागे झाला. काय करतोय हे तुम्ही? तुम्हाला ही जखम फाटकाच्या आत झालीये का? हो झालीये. आणि हा काय वाह्यातपणा चालू आहे? जखम आहे ना ते? मला रस्ता सांग प्रॉपर. कुठून जाऊ मी नेमका हायवेला? भुईने रक्त चाखलंच, आता हिशोब होणार. तुम्ही इथून जाऊ शकत नाही. तुमची निवड झालीये. तुम्ही इथून जाण्याचा प्रयत्नही करू नका. रस्ता सापडणार नाही. आता कधीच नाही. जोपर्यंत हिशोब पूर्ण होत नाही तोपर्यंत. ए बावळट, कसला हिशोब? काय हिशोब? हे बघ, मी जाऊन दाखवतो. दम असेल तर अडवून दाखव मला. पण तो माणूस रवीला आडवा आला. प्लीज इथून जाऊ नका. असे जाऊ शकत नाही तुम्ही. तुम्ही जेवढा प्रतिकार कराल तेवढे ते जास्त संतापतील. ए कोण? कोण संतापतील? मला कोण अडवून ते तर बघू दे. माझ्या गाडीने उडवून लावेल. जातोय मी. चल हो बाजूला. रवीने त्याला बाजूला ढकलून दिले आणि आल्या मार्गाने तो कारकडे चालत जाऊ लागला. पण तो धावत धावत रवीच्या मागे आला. जा, धापा टाकत तो रवीसोबत चालू लागला. खुशाल जा, पण एक लक्षात घे, सूर्य मावळला की कुठेही थांबू नका. तुम्ही फिरून फिरून इथेच याल. आणि अध्यात मध्यात काहीही दिसलं तरी, अगदी काहीही दिसलं तरीही इथेच याल. जर तुम्ही वारंवार त्याच मार्गाने फिरत राहाल तर मग तुमची खैर नाही. ते तुम्हाला सोडणार नाही. हिशोबापूर्वी त्यांचा अंतिम निर्णय तुम्हाला मान्य करावा लागेल. Are you fucking crazy or what? चल बाजूला, घाल तुझी. असं काहीतरी बडबडत रवी तिथून निघाला. तो माणूस रवीसोबत फाटकापर्यंत त्याला न अडवता धावत गेला. रवीने फाटक ओलांडले आणि आपल्या कारचा दरवाजा उघडून आत प्रवेश केला. गाडीचे इंजिन स्टार्ट केले आणि तेथून चालता झाला. हा सुद्धा मरणार, हा ऐकणार नाही म्हणत तो चष्मीस लॉजच्या इमारतीकडे जायला निघाला होताच की दी हेवन लॉज नावाची नियॉन लाईटची पाटी आपल्या रंगात चमकत बंद झाली. अरे देवा, वेळ सुरू झाली म्हणत त्याने वाटेने दूर जात नाहीसे होणाऱ्या रवीची कार पाहिली. ढग गरजत होते. त्यात अंधारून यायला लागलं होतं. कणाकणाने झाकोळीची झापडं डोळ्यांवर पडत आजूबाजूला तपशील हरवत चालला होता. रवीने पुन्हा तीच वाट धरली आणि आपली गाडी वेगाने पळवत तो त्याच रस्त्याने हायवे शोधू लागला. अंधारून येत होतं. रवीने हेडलाईट्स ऑन केले आणि गाडीच्या हेडलाईट्सच्या उजेडात तो आपली गाडी अतिशय वेगाने पळवू लागला.
पळवता पळवता केव्हा तेच फाटक परत समोर आलं त्याला समजलंही नाही. मी रस्ता चुकतोय. मी फिरून तिथेच येतोय. मला इथे थांबायचं नाहीये. एक वेळा, दोन वेळा, रवीने तिसऱ्यांदा मात्र गहिऱ्या अंधारात गाडी वाटेच्या कडेला उभी केली आणि क्षणभर रागाने लालबुंद झालेला रवी गाडीमध्येच आरडाओरड करत राहिला. आजूबाजूला घनदाट झाडी होती आणि पुढे हेडलाईट्सच्या उजेडात धुके तरळत होते. रवीने आता हार मानली होती. त्याला आता प्रतिशोध हवा होता. त्याला आपला अहंकार शांत करायचा होता. त्याला या जागेला जिंकायचं होतं आणि इथून बाहेर पडायचं होतं. रवी चिडून गाडीतून खाली उतरला. गाडीची हेडलाईट, पार्किंग लाईट आणि गाडीच्या आतील लाईट जळत होती. समोर चार पावलांवर गुडूप अंधारात वेडीवाकडी पिशाच्चरूपी झुडपे वाढली होती. रवीने मागे पाहिले. टेललाईटचा उजेड फूटभर अंतरावर पडत होता. पण त्याच्या मागे? जीव घाबरवून सोडणारा, मनाला भीतीने सुन्न करणारा आणि मेंदू गोठून पसरला होता. याच वाटेने तो इथवर आला होता. अशा आडवळणी जागेत ना माणूस ना प्राणी, ना ही रात्रीच्या निशाचराचे आवाज. अशा ठिकाणी रातकिड्याचा देखील आवाज नव्हता. आवाज होता तो फक्त रवीच्या श्वासांचा. हेडलाईटच्या उजेडामध्ये रवीला समोरचा 50 मीटर इतका रस्ता साफ दिसत होता. पण त्यातूनही गडद धुक्याने हजेरी लावली होती. रस्त्याच्या कडेच्या झुडुपाच्या सावल्या लाईटच्या सीमेपलीकडे जाऊन अंधाराला काहीतरी खबर देत होत्या. रवीने आपला फ्लास्क काढला आणि त्यातून उरलेल्या व्हिस्कीचे एक दोन घोट संपवले आणि फ्लास्क आत फेकून त्याने खिशातून सिगारेट काढली आणि सिगारेट पेटवून एकांतात सिगारेट ओढू लागला. सिगारेटचे एक दोन कश आत ओढत त्याचं मन शांत झालं. भांडवलेलं डोकं स्थिर होऊन ताळ्यावर आलं. सुकून म्हणत त्याने हावऱ्यासारखी ती सिगारेट ओढून अर्धी केली आणि तेव्हाच एक आवाज ऐकून रवी एकदम सावध झाला. गाडीला टेकलेली पाठ बाजूला काढत तो सरळ झाला. छुम छुम छुम. रवी आजूबाजूला पाहू लागला. पैंजणांचा आवाज? रवीने सिगारेट पटकन खाली टाकली आणि पायाने विझवली. सिगारेट विझताच रवीने आवाजाच्या अदमासे नजर फिरवली. आवाज रस्त्यावरूनच येत होता. फक्त मागून की पुढून अनुमान बांधणे कठीण जात होते. तेव्हा हेडलाईटच्या उजेडात 50 फूट लांब अंतरावर एक आकार उजेडात चालत आला. डोक्यावरून कमरेइतके लांब केस लोंबकळत होते. शरीराची एक बाजू दिसत होती. जणू कोणीतरी ही रस्ता ओलांडत होते. पण तीच आकृती मधोमध येऊन रस्त्याच्या मध्ये थांबली. रवी तिला बघताच दचकला आणि काही क्षणात त्याला त्या माणसाचे शब्द आठवले. कानात घुमले, रस्त्यात काही दिसलं तर थांबू नका. थेट इथे निघून या. लांबसडक केस असलेली ती धिप्पाड काया रस्त्याच्या मधोमध उभी राहिली आणि तिने आपली मान एका कडेने झुकवली. रवी पटकन गाडीमध्ये बसला आणि त्याने सर्व दरवाजे लॉक करून घेत खिडक्या वरती घेतल्या. गाडीच्या हेडलाईटमध्ये ती दूर उभी दिसत होती. पण तिचा अवतार काही आमंत्रित दिसत नव्हता. तिच्याजवळ जाण्यापूर्वी तिला पाहणारा शंभर दिशेने शंभर विचार करेल. कोण आहे ही? इतक्या रात्री या सुनसान जंगलात काय करतेय?
म्हणत रवीने काही क्षण तिथेच थांबून प्रतीक्षा केली. ती अजूनही रस्त्याच्या मधोमध उभी होती. रवीने एकदा अपर डिपर चालू बंद करून तिला इशारा करण्याचा, संकेत देण्याचा प्रयत्न केला आणि जसे हेडलाईट्स बंद झाल्या आणि परत चालू झाल्या तशी ती गाडीच्या बोनेटला चिकटून उभी दिसली. What the hell? रवीच्या अंगाचा क्षणात थरकाप उडाला. त्याने गाडी थरथरत्या हाताने पटकन रिव्हर्स गिअर टाकत मागे घेतली. ती मात्र आहे तिथेच उभी होती. गाडी जशी जशी रिव्हर्स जात वळणाला आली तसे हेडलाईटच्या उजेडात तीसुद्धा वळणाआड लपली आणि नाहीशी झाली. शिट, शिट, भूत, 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 I saw ghost, fuck, इथे काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे यार. रवीने गाडी रिव्हर्स आणली आणि अंधारात पाठीमागे एक दिवा लटकताना दिसला. तोच दिवा त्या लॉजच्या फाटकवर लटकत होता. रवीने आपण तिच्यापासून पिच्छा सोडला आहे पाहता सुटकेचा श्वास सोडला आणि फाटकाजवळ येताच रवीला फाटकवर टांगलेला गॅसवरचा दिवा आणि त्याच्याखाली काहीतरी लिहून ठेवलेली चिठ्ठी दिसली. रवीने फाटकातून आत पाहिलं तर दी हेवन लाॅज नावाचा तो निऑन लाईट्समधला बोर्ड उजळला होता. भडक लाल रंगाचा तो एकुलता एक उजेड पडला होता आणि त्यापलीकडे लॉजच्या इमारतीमध्ये फक्त एकाच खिडकीत उजेड पडला होता. रवी पटकन गाडीतून खाली उतरला. फाटकवरील दिव्याजवळ आला आणि खाली लावलेली चिठ्ठी वाचली. गाडी बाहेरच सोडा आणि हा दिवा देऊन शक्य तितक्या वेगाने फास्ट पळत दाराकडे या. रवीने त्याच सूचना पाळल्या. गाडीतून खाली उतरत रवीने पटकन दिवा काढला आणि फाटकातून आत सुसाट वेगाने रवी लॉजकडे धावू लागला. पाठीमागे कोणीतरी त्याच्याच वेगाने धावत येत होतं. जणू आता त्याला गाठणार आहे. रवीने आरडाओरडा केला, दरवाजा उघड, मी आलोय. आणि क्षणात दरवाजा उघडला गेला. शेवटच्या काही अंतराला कापत रवीने थेट दारातून आत झेप घेतली आणि मागे धाडकन दरवाजा बंद झाला. पुढे रवीसोबत काय घडलं हे पाहण्यासाठी या कथेचा तिसरा भाग तुमच्या भेटीस लवकरच येत आहे. जर हा भाग आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया या कथेचा पुढचा भाग घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.